मोफत बस तिकिटाची खरंच गरज वाटते का तुम्हाला?
असं. कारण तेवढी सगळ्यांना जरूर नाही आहे, तेवढी फ्री जाण्याजोगे ह्याचे.
बरेचसे ज्येष्ठ नागरिकांचं इथेही आमच्याकडे येतात, ते म्हणतात की बुवा तशी सुविधाही मिळत नाही आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथेही त्या सुविधा नसतात ज्या ज्येष्ठांसाठी पाहिजेत.
सिनियर सिटीजनला एक ट्रॅक आहे या इथे ग्राउंडमध्ये, पण तो नेहमी असा घाणेरडा असतो, साफ करत नाहीत आणि काहीतरी टाकलेलं असतं इथे.
ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका फेब्रुवारी 2022 मध्ये व्हायच्या होत्या, पण प्रभाग रचना आणि आरक्षण यामुळे या निवडणुका रखडल्या. गेली 3.5 वर्ष ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासक म्हणून काम करत आहेत. आता पुढच्या काही महिन्यात या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. ठाण्यातल्या लोकप्रतिनिधी आणि महापालिकेकडनं समाजातील विविध घटकांच्या नक्की काय अपेक्षा आहेत हे जाणून घेण्यासाठी Shreshth Maharashtra घेऊन येत आहे ठाण्याचा जाहीरनामा. आणि या जाहीरनाम्याची सुरुवात आपण ठाण्यातल्या सर्वात ज्येष्ठ आणि अनुभवी घटकाकडनं करणार आहोत. ठाण्यातल्या सगळ्यात ज्येष्ठ घटकाकडून त्यांचा जाहीरनामा जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. आपण आहोत आता गावणमागेतल्या चिंतामणी ज्येष्ठ नागरिक संघासोबत. या संघातल्या सदस्यांच्या ठाण्याकडनं काय अपेक्षा आहेत, महापालिकेकडनं, इथल्या लोकप्रतिनिधींकडनं काय अपेक्षा आहेत जाणून घेऊयात. तुम्हाला सगळ्यांना आता इकडे गेल्या काही महिन्यांपासून महापालिकेने TMTच्या प्रवासामध्ये मोफत तिकीटं दिलेली आहेत, तर ही मोफत तिकीटं खरंच गरजेची आहेत का?
अजिबातच नाही. तशी आवश्यकता मुळीच नाही आहे. त्यापेक्षा त्यांनी इतर सुविधा आम्हाला द्यावा. जसं काही बस स्टॉप तो नवीन करावा, व्यवस्थित करावा. पहिली गोष्ट तो पूर्ण गंजलेला आहे. खालचा फुटपाथ पूर्ण घाणेरडा आहे, खराब आहे, एकदम घाण असते तिथे नेहमी. ह्या सुविधा द्यायच्यात. आणि महत्त्वाचं म्हणजे वेळापत्रक, बसचं वेळापत्रक लावावं आणि त्यानुसार बस यायला पाहिजेत आणि जायला पाहिजे.
खरं तर बसला थांबणं हा मूर्खपणाचा आहे असं इथल्या सगळ्या लोकांचं मत आहे. पण तुम्हाला कधी अर्जंट जायचं असेल तर रिक्षाशिवाय पर्याय नाही. अर्धा अर्धा तास गर्दीच्या वेळी अर्धा अर्धा तास मी बससाठी उभंच राहू शकत नाही. त्या अर्ध्या तासाला 2 किंवा 3 बसेस येतील, त्यामुळे इथल्या लोकांची प्रवास सुलभता होईल, तेवढंही करावं अशी इच्छा आहे.
स्टेशनवरून सुटणारी बस, उपवन समजा स्टेशनवरून सुटणारी बस आहे, त्याच्यामध्ये अगोदर खोपटपासून सगळे अगोदर बसतात आणि आम्ही ज्येष्ठ नागरिक जे गावणबागचे आहेत त्यांना जागाला बसायला नसतं.
म्हणजे हां, गावणबागसाठीची फ्रिक्वेन्सी तुमची वाढवावी, त्याची डेडिकेटेड बस सेवा सुरू करा, इथला बस स्टॉप आहे तो सुधारावा. आणि तुम्ही मगाशी एक कोणीतरी मला बोलताना म्हटलेलं की टाइम टेबल त्याचं पाळायचं आहे आणि आधी तुमचा स्टॉप इकडे होता तो शिफ्ट झालेला आहे आणि पावसामध्ये आता तुम्हाला ती समस्या आहे, तर त्याच्याबद्दल?
नाही नाही, ते अतिशय अवघड होतं, कारण ही बस परत तिकडे जाते, तिकडून परत कधी येणार याची पण गॅरंटी नसते. त्याच्यामुळं आम्ही तिथं उभंच राहिलेलो असतो, तो मोठा प्रॉब्लेम होतो तिकडे. अच्छा, दुसरं म्हणजे इकडे आमचा हा जो रोड आहे त्या रोडला आहे स्पीड ब्रेकर करायचे म्हणून आम्ही लिहून दिलेले सगळ्यांना लिहून, पण अजून कोणीच काही करत नाही, कारण इथे उतार असल्यामुळे भीती वाटते इकडे जायला.
इथून देवदयापर्यंत तुम्ही गेलात तर स्पीड ब्रेकर केवढे तरी उंच, इवन वर्तकलासुद्धा. काय होतं, रिक्षेवाले इतके जोरात नेतात की आमच्या पाठदुखी नक्कीच सुरू होते त्यामुळे. तर ते स्पीड ब्रेकर नियमानुसार उंच आणि किती अंतरावर असावेत हे तुम्ही महापालिकेने बघावं आणि त्यानुसार बदल करावा, हे महत्त्वाचं आहे सगळ्यात. तर ते स्पीड ब्रेकरवरती आणखीन दुसरं म्हणजे इथे बेथनी आणि हा जो मधला चौक आहे तिथे सिग्नल लावायला पाहिजे, म्हणजे ॲक्सिडेंट कमी होतील. कारण बरेच वेळा इथे झालेले आहेत, त्यामुळे फार त्रासदायक झालं ते. आणि नंतर तर ते तिथे सिग्नल आवश्यक आहे, कारण चार रस्ते एकत्र आल्यामुळे आमच्या पादचाऱ्यांना क्रॉस करताना भयंकर त्रास होतो, म्हणजे भीती असते मनात की आपण जाऊ की नाही बरोबर पुढे.
हा कारण पूर्वीचा सगळा डोंगराळ भाग आहे, तर त्याच्यामुळे आता तो नागरी वस्तीमध्ये येताना इथे ह्या आत्ताच्या सुधारणेप्रमाणे इकडे स्पीड ब्रेकरची गरज आहे. ओके, आता हा उपवनचा सगळा भाग आहे, शहरातली सगळी लोकं किंवा शहराच्या बाहेरची लोकं पण इकडे मनोरंजनासाठी वगैरे येतात, तर ह्याचा तुम्हाला काय फरक पडतोय तुमच्या आयुष्यामध्ये?
आता ॲक्च्युली कसं होतं माहिती आहे, आम्ही इथे जेव्हा राहतो तेव्हा इकडची जी बायकर्स एवढ्या जोराजोराने त्या गाड्या चालू आणि त्यावेळेस झोपायची वेळ झालेली आहे 7-10च्या नंतर. रात्री आपण झोपलेलो असतो ना, बरोबर त्यावेळेस त्यांचे फटाके चालू होतात.
12 वाजता फटाके फोडतात, 12 वाढदिवस साजरा करतात 12 वाजता मोठमोठ्याने, नाही का 12 वाजता वाढदिवस साजरा करतात.
12 वाजतात.
आता कोणाचा करतात ते माहिती आहे आम्हाला. आता आम्ही एवढं म्हणजे खूप त्रास होतो त्यावेळेला.
ज्येष्ठ नागरिक म्हणून आरोग्य ह्याच्यावरती खूप जास्त हे होतं, तर आरोग्याबद्दलच्या तुमच्या काय अपेक्षा आहेत महापालिका?
आरोग्य म्हणजे इथे भरपूर कचरा साचलेला असतो, उचलत नाही एक एक महिना, म्हणजे ते पावसाळ्याने हे होतं, ते डास तयार होतात. बस, अजून काय, ते उचलायला पाहिजे ते म्हणजे लवकरात लवकर.
तो आपल्या गेटच्या, आपलं हे गेट आहे ना मेन गेट, त्याच्या समोरच केव्हाही जरी बघितलं ना तरी मला वाटतं एक लॉरीभर कचरा असा पडलेला असतो.
समोरच असतात.
आणि आमचे लोक फोन करतात उचल, पण ते वेळेत उचलला जात नाही आणि ह्या पावसाच्या दिवसात तो कुजून जातो, डासांचा पण उपद्रव होतो. ह्या गोष्टी जरा याच्या आपल्या दृष्टीने करायला पाहिजे. हां, असं
तर ॲम्ब्युलन्सची सुविधा वगैरे काका तुम्हाला कसं वाटतं की ॲम्ब्युलन्स तुम्हाला लगेच मिळतात का जर गरज असेल?
नाही आणि एक काय होतं माहिती आहे का, ॲम्ब्युलन्सची कोणी वाट पण बघत नाही कधी-कधी. कारण काय असं इमर्जन्सी असेल वगैरे, अरे तर एखाद्याची गाडी घेतात, आपली गाडी घेतात, किंवा जिथून जिथून येईल ॲम्ब्युलन्स मिळू शकेल तिथनं बिचारे आणतात. अशी जवळपास की असं स्टेशन नाही आहे की ॲम्ब्युलन्स वगैरे ताबडतोब तिथून येऊ शकेल अशी.
अच्छा, पण मग तुम्हाला काय वाटतं की महापालिकेने ॲम्ब्युलन्सची सुविधा अशी द्यावी का?
ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे, म्हणजे आपल्याकडे आमच्याकडे नंबर आहेत, ते फोन करून आपण बोलवू शकतो, तसा प्रॉब्लेम नाही. परंतु ते वेळेवर यायला पाहिजे फोन केल्यानंतर.
आता वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठीचे वेगवेगळे डेस्क आहेत, पण मग ह्या डेस्कवरती तुम्हाला सुविधा मिळतात का? त्याच्यामध्ये पटकन अवेलेबल असतात गोष्टी?
नाही, कारण काय माहिती आहे, प्रत्येक वेळेला ज्येष्ठ नागरिक हा आजारी पडतो आणि जवळ बेतणी असल्यामुळे तिथे काय आम्हाला सुविधा मिळत नाही, कन्सेशन मिळत नाही. हा जो प्रॉब्लेम आहे नेहमी. म्हणजे त्यांच्या जे चार्जेस आहेत ते अवाढव्य आहेत, ते परवडतीलच असे सांगता येत नाही कोणाला.
तो तर झाला खाजगी रुग्णालय, पण मग ह्याच्यामध्ये महापालिकेचा कंट्रोल असा असू शकतो की ज्येष्ठ नागरिकांचा जो डेस्क आहे तर तो ॲक्टिव्ह ठेवणं त्या लोकांनी, आणि मग तिकडे त्याची व्यवस्थित ते ॲक्टिव्ह आहे की नाही हे बघण्यासाठी एक यंत्रणा असायला पाहिजे. तर त्या असं असावी असं तुम्हाला काही वाटतं का? अशी काही यंत्रणा असावी का ज्येष्ठ नागरिकांसाठी?
असावी मॅडम, आणि पाहिजे इथे सुविधा. पण बरेचसे ज्येष्ठ नागरिकांचं इथे आमच्याकडे येतात, ते म्हणतात की बुवा तशी सुविधाही मिळत नाही आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथेही त्या सुविधा नसतात ज्या ज्येष्ठांसाठी पाहिजे त्या. वास्तविक त्या पाहिजे आहेत, हव्या आहेत त्या ज्येष्ठांसाठी सुविधा. प्रायव्हेट हॉस्पिटल असो का कुठलाही असो, पण सुविधा पाहिजेच असते ती.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, म्हणजे नेमकं ह्याच्यामध्ये कुठल्या सुविधा त्याच्यामध्ये डॉक्टर्सच्या बाबतीत की ॲडमिनिस्ट्रेशन हॉस्पिटल्सच्या ह्याच्यामध्ये?
सुरुवातीपासून ॲम्ब्युलन्सपासून ना, ॲम्ब्युलन्स वेळेवर यायला पाहिजे. नगरपालिकेची असली तरी पण ती वेळेवर येऊ शकणार नाही एवढं. त्याच्यामुळे मग काही लोकं ती प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स बोलवतात किंवा मग डॉक्टरांची सुविधा पाहिजे, ते डॉक्टर अवेलेबल पाहिजेत त्यावेळेस, तशी सुविधा पाहिजे. म्हणजे ऐनवेळेस जर रात्री कोणी पेशंट गेला तर त्यावेळेला ते डॉक्टर्स नसतात, दुसऱ्या दिवशी मग सकाळी त्यांना ट्रीटमेंट करतात, तो पेशंट तोपर्यंत बिचारा तसाच बिछाण्यावर पडून असतो. त्या सुविधा पण मिळायला पाहिजेत.
आता हे तुमच्यातले बरेच जण खाजगी रुग्णालयाच्या सेवा घेणारे असणार, तर सरकारी रुग्णालयाच्या सेवा तुम्ही घेतायत का? किंवा आता वेगवेगळ्या आयुष्यमान योजना वगैरे आहे तर त्या महापालिकेशी किती टायअप आहेत वगैरे हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही त्याचा वापर कधी करताय का?
आम्ही अजूनपर्यंत तरी केलेलं नाही तो गोष्टी.
तुम्ही नाही केलेला आहे.
नाही केलं.
आयुष्यमान भारत त्या योजनेबद्दल क्लॅरिटी नाही लोकांमध्ये, त्याच्यामुळे कन्फ्युजन होते. कुठली हॉस्पिटल आहेत ते ते कोणाला माहीत नाही आहे.
ते व्हायला पाहिजे. कुठले हॉस्पिटल एलिजिबल आहेत त्या ह्याच्यासाठी ते.
म्हणजे आरोग्यदूत जर महापालिकेने दिले आणि त्यांनी इकडे समजा आता तुमचा ज्येष्ठ नागरिक संघ आहे आणि मग तिकडे येऊन जर आरोग्यदूत बसले आणि त्यांनी माहिती दिली आयुष्यमान योजना किंवा शासकीय इतर योजनाबद्दल, तर हे तुम्हाला सोयीचं जाणार आहे की लोकांना माहिती मिळणार आहे की नेमका काय योजना आहेत आणि त्याचा आपण लाभ कसा घेऊ शकतो. तर हे जर आपल्या स्थानिक पातळीवरती जर प्रयत्न केले गेले तर हे होऊ शकतं. आता अजून एक मुद्दा येतो की सुरक्षेचा, तर तो सुरक्षेच्या दृष्टीने तुम्हाला काय वाटतं की सगळीकडे सुरक्षित तुम्हाला वाटतं का इकडे फिरताना वगैरे?
ॲक्च्युली काय झालं आहे की वर्तकनगरपासून या गावणबागपर्यंत एकही पोलीस कुठं दिसत नाही, फक्त ट्रॅफिकवाले असतात.
पोलीस चौकी पण नाही आहे.
<laughs> तर तो एक मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे एखादा हे असेल, काय झालं तर इथे बघायला कोण नाही, म्हणजे त्यांना त्याची कंप्लेंट द्यायला पण हे होत नाही. तर त्यासाठी पोलीस चौकी ही ते देवदयाच्या त्या काय कोणता तो मंदिर, हां चालेल, पण जागा भरपूर आहे.
गावणबागेत ठेवली तरी चालेल. गावणबागेत जरी पोलीस चौकी ठेवली, एक पोलीस चौकी असावी असं आम्हाला वाटतं. एक म्हणजे तुम्ही सेफ साईड.
तर एक पोलीस बीटची तुमची अपेक्षा आहे. अजून काय तुम्हाला एक सिनियर सिटीजन म्हणून तुम्हाला काय वाटतं की इथे अजून तुम्हाला फक्त हा आता गावणबाग म्हणून हा एक तुम्ही विचार करत आहात, पण पूर्ण ठाणे शहर म्हणून जेव्हा तुम्ही बघता तर त्यावेळेला तुम्हाला काय वाटतं की काय काय असाव्यात आपल्या इथल्या सोयीसुविधा?
नाही, मला या इथली जी माझी कंप्लेंट आहे, या इथे सिनियर सिटीजनला एक ट्रॅक आहे या इथे ग्राउंडमध्ये, पण तो नेहमी असा घाणेरडा असतो, साफ करत नाहीत आणि काहीतरी टाकलेलं असतं इथे. आणि ते जे आहे ते प्रायव्हेट, म्हणजे ते लीज केलेला आहे तो ब्लॉक, तो प्लॉट म्युन्सिपाल्टीला, आणि तो म्युन्सिपाल्टी ते ते सगळं वापरतात, ते ठीक आहे. पण सिनियर सिटीजनसाठी जो वॉकिंग ट्रॅक आहे त्याचं काय दुर्दशा आहे एकदम.
आता पुढे एक 5-6 महिन्यामध्ये निवडणुका लागत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की ज्येष्ठ नागरिक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत महापालिकेकडून किंवा लोकप्रतिनिधीकडून, काय अगदी इमर्जन्सी इथे झाल्यात पाहिजेत गोष्टी?
आम्ही राहतो विनसमध्ये, बॅक साईडला टर्फ क्लब आहे. तर तिथे सकाळी 6 वाजल्यापासून मुलं येतात. आता लाऊडस्पीकर लावलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला थोडा त्रास होतो. तर त्यांना थोडंसं कंट्रोल करायला सांगा मुलांवरती. मुलं, छोटे मुलं, मोठी माणसं पण येतात तिथे, कारण त्रास होतो आम्हाला. रात्री 11-11 वाजेपर्यंत चालू असते ते.
अच्छा, ध्वनी प्रदूषण होत आहे.
हो, ध्वनी प्रदूषण होतं.
तुम्ही काय मुद्दे मांडले?
मॅडम, तेच यांनी जे सांगितलं ते बरोबर आहे. आणि दोन्ही साईडला गाड्या पार्किंग केलेल्या असतात. एक साईडला गाड्या लावायच्या सोडून म्हणजे इतका की रस्ता फार कमी असतो, म्हणजे सिनियर सिटीजन लोक कसे पास होतील हा मोठा मुश्किलीचा प्रश्न होतो तिथे जाताना येताना दोघे बाजून, किंवा लहान मुलांना घेऊन जातो आपण कधीतरी तर तोही एक अडचण येते खूप.
रस्ता एकदम छोटा आहे.
दोन्ही आताही तुम्ही गेलात तिथे तर ते रोज गाड्या दोन्ही साईडला दिसतात तिथे.
तुम्हाला.
आणि महत्त्वाचा मुद्दा हा की इथे वेळेवर कचरा उचलायला गाडी येत नाही. 4-4, 5-5 दिवस कचरा पडलेला असतो धवल बिल्डिंगजवळ आणि इथे आमच्या याच्याजवळ कचरा उचलायला गाडी वेळेवर येत नाही. कुठला सुका नाही आणि ओला कचरा उचलायला वेळेवर ते लोक येतच नाही. आजपर्यंत कोणी अधिकारी पण आला नाही. आम्ही एवढ्या कंप्लेंट दिल्या पण एकही अधिकारी आजपर्यंत इथे पोचला नाही. समोरच आमच्या गेटच्या समोर आता कचरा पडला आहे. चिंतामणी ज्येष्ठ नागरिक संघाचा हा 3 महिन्यापासूनचा कचरा पडला आहे. 3 महिन्यापासून हा कचरा पडला आहे,
आता आमची गार्डन क्लीन करायला एखादा नगरपालिकेचा माणूस दिला तर बरं होईल, कारण आम्हीच ते झाडू मारतो, स्वतः साफसफाई करतो.
मे महिन्यापासून.
आमचे वॉशरूम पण आम्हीच साफसफाई करतो. एखादा दिला तर नगरपालिकेने माणूस बाबा आठवड्यातनं एकदा तरी जाऊन सार.
म्हणजे सार्वजनिक जागेची तुम्ही स्वतः साफसफाई करत आहात.
हो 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 हो.
अच्छा.
हा सिरियस प्रॉब्लेम आहे, कारण का ते स्वच्छता त्याची व्हायलाच पाहिजे. कारण का आता आम्ही आता करायचं पण आता म्हणजे आम्ही स्वतःहून करतो, पण ते कमीत कमी त्या आले तर चांगलं पडेल ना आम्हाला. कारण का ते एकट्या बिचारे ते किती करणार? कारण का शेवटी प्रत्येकाची शारीरिक आणि याची स्थिती तशी नाही आहे ना, तेवढी स्ट्रॉंग नाही आहे. कारण का बहुतेक आता हे सगळेच आम्ही 60च्या वरचे आहोत. तर आता त्यांनी आम्ही करायचं म्हणजे किती करायचं, त्यालाही मर्यादा येतात.
अच्छा, मला एक विचारायचं, तुमची महापालिकेकडनं तुमची काय अशी नोंदणी, आता आपल्याकडे जनगणना तर झालेलीच नाहीये, तर तुमची अशी स्वतंत्र नोंद व्हावी अशी तुमची अपेक्षा आहे का ज्येष्ठ नागरिक म्हणून?
स्वतंत्र काय आता सर्व पॉईंट झालेले आपले.
हो, व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे आमची नोंद ज्येष्ठ नागरिक म्हणून. म्हणजे ह्या गावणबागेमध्ये किती ज्येष्ठ नागरिक आहेत याची नोंद व्हायला पाहिजे.
पूर्ण ठाण्याचे ज्येष्ठ नागरिक म्हणून मी तुमच्याशी बोलायला आलेली आहे, तर फक्त गावणबाग म्हणून असं नाही, कारण ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न हे कॉमन असतात. तर त्याच्यामुळे मग तुम्हाला अशा काय अपेक्षा आहेत की पूर्ण ठाण्याचे नागरिक म्हणून, तुम्ही ठाण्याचे ज्येष्ठ नागरिक म्हणून महापालिकेला, तुम्ही इथले सिनियर मेंबर आहात शहराचे, तर ती अपेक्षा तुम्हाला काय आहे त्याच्या ह्याच्यामध्ये?
नाही, त्यांनी आमच्यासाठी तसा सुधारणा आम्हाला दिलेल्या आहेत. त्यामुळे तसा काही अगदी विशेष अशी कुठली पाहिजे असं काही नाही आहे.
काय सांगाल, काय ठाण्याचा नागरिक म्हणून
ठाण्याचे नागरिक म्हणून विशेष असं त्यांनी ऑलरेडी दिलं आहे तसं, पण तशी काय आवश्यकता नाही.
अजून?
पालिकेची बस सेवा आहे ना, ती सिनियर सिटीजनला मोफत आहे, चांगलं आहे.
हां हां,
पण ते मोफत न ठेवता काहीतरी आमच्याकडून तिकीट, अर्धी तिकीट घ्या आपण आणि तुमची जी सेवा आहे ना ती रेग्युलर करा. म्हणजे बसेस वगैरे एक्स्ट्रा वगैरे हे ते, तर आम्हाला लवकरात लवकर कुठे जाता येईल, पोचता येईल, ते एक आम्हाला सांगायचं होतं. मोफत नको सध्या, म्हणजे मोफत आम्हाला नकोच, ते लाज वाटते आम्हाला, आम्ही सगळे <laughs> तसं काही हो.
तर ठाण्यातला ह्या सगळ्यात सिनियर ज्येष्ठ घटकाची ह्या साध्या अपेक्षा आहेत की सरसकट जे महापालिकेने मोफत तिकिटाचं जे धोरण केलेलं आहे, तर त्याच्याऐवजी ज्यांना जे मोफत धोरण हवं आहे त्यांच्यासाठी ही मोफत तिकीटं द्यावी TMTमध्ये. सगळ्यात महत्त्वाची त्यांची अपेक्षा आहे की चांगला बस स्टॉप असावा, त्याला चांगली शेड असावी, बसण्याची व्यवस्था असावी आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे फ्रिक्वेन्सी वेळेवरती असावी, ठराविक अंतराने बसेस यांना मिळाव्यात. त्याच्यासोबतच आरोग्याच्या ज्या गोष्टी आहेत, त्या ॲम्ब्युलन्स तर आता त्यांना ची सेवा तर आहेतच गोष्टी, पण याच्या व्यतिरिक्त जर आपण फोन केला तर लगेच इमर्जन्सीमध्ये ॲम्ब्युलन्स लगेच मिळावी या गोष्टी आहेत. स्पीड ब्रेकर, तर स्पीड ब्रेकर इकडे ठाण्यामध्ये, संपूर्ण ठाण्यामध्ये स्पीड ब्रेकरचा हा इश्यू आहेच. तर स्पीड ब्रेकर व्यवस्थित योग्य उंचीचा असावा आणि जिथे गरज आहे तिथे असावेच असावेत हे स्पीड ब्रेकर. त्याच्यानंतर उपवन भागामध्ये जो बाहेरचे जे लोक येतात, एंटरटेनमेंटसाठी येतात, त्यांचा ह्या लोकांना इथला खूप त्रास होतो. रात्री अपरात्री इथे फटाके फोडले जातात, गाड्यांचे आवाज होतात, तर याच्यावरती कुठेतरी लगाम व्हावा. आणि इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षेकरता एक पोलीस चौकी असावी, पोलीस बीट असावं, अशी यांची इथे मागणी आहे. ठाण्याच्या या जाहीरनाम्यामध्ये सिनियर सिटीजनच्या ह्या प्रमुख गोष्टी आपल्याला आढळलेल्या आहेत.